नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया दोन हजार चौदा पूर्वी रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी जाणून घ्या अपडेट व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला ला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला नमस्कार मित्रांनो एफ सी आय म्हणजेच फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे ई पी एस नाईन्टी फाईव्ह पेन्शनधारक विशेषत जे दोन हजार चौदा पूर्वी सेवानिवृत्त झाले आहेत त्यांना आता जास्त पेन्शन मिळण्याची आशा नाहीशी झाली आहे यामागे अनेक कारणे आहेत त्यामागील प्र, त्यातील प्रमुख कारणे म्हणजे एफ सी आय व्यवस्थापनाची निष्क्रियता आणि ई पी एफ ओचा हो स्पष्ट नकार ई पी एफ ओद्वारे ई पी एस नाईन्टी फाईव्ह उच्च पेन्शन नाकारणे एफ सी आय व्यवस्थापनाने ई पी हो एफ ओला उच्च पेन्शनसाठी पात्रतेवरील आक्षेप अक, स्पष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले मात्र हे सर्व प्रयत्न ई पी एफ ओने फेटाळून लावले आहेत नकारणेचे आदेश ई पी एफ ओने देशभरात दोन हजार चौदा पूर्वी निवृत्त झालेल्या एफ सी आय कर्मचाऱ्यांना नाकारण्याचे आदेश पाठवण्यास सुरुवात केली आहे हे आदेश स्पष्टपणे सांगतात की एफ सी ने काय युक्तिवाद केला आणि ई पी ते का नाकारली यावरून हे स्पष्ट होते की ई पी एफ ओ आपल्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशांची अंमलबजावणी करत आहे एफ सी आय व्यवस्थापन आणि कामगार संघटनांची निष्क्रियता सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळवून देण्यासाठी एफसीआय उचलली नाहीत कामगार संघटना आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संघटनांची भूमिका कोणत्याही कामगार संघटनेने किंवा कोणत्याही संघटनेने ईपीएफओ विरोधात याचिका दाखल करण्यासाठी एफसीआय वर दबाव आणलेला नाही या स्थितीमुळे सेवानिवृत्त कर्मचारी निराश आणि असहाय्य झाले आहेत न्यायाची दीर्घ प्रतीक्षा एफसीआय निवृत्त कर्मचाऱ्यांच्या काही संघटनांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत मात्र या याचिका तारखांच्या खेळात अडकल्या असून अंतिम निर्णय होण्यास अनेक वर्षे लागू शकतात सर्वोच्च न्यायालयाचे ऐतिहासिक निर्णय आणि त्यांचे अपयश चार दहा दोन हजार सोळा आणि चार अकरा दोन हजार बावीस दो रोजी उच्च निवृत्ती वेतनासाठी ऐतिहासिक निर्णय कोर्टाने दिला होता असे असतानाही या निर्णयाचा लाभ दोन हजार पूर्वी निवृत्त झालेल्या एफसीआय कर्मचाऱ्यांना घेता आला नाही निराशा आणि आशेचा शेवट एफ आयच्या बहुतांश सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी वाढीव पेन्शन मिळण्याची आशा सोडली आहे काही ठोस पावले उचलल्याशिवाय हा प्रश्न लवकर सुटणार नाही हे आता स्पष्ट झालेले आहे धन्यवाद Thank you